तुळजापूर औसा लातूर रोडवरील वडगाव लाख येथे काल रात्री म्हणजेच 23 ऑक्टोबर रोजी सुमारास 7च्या दरम्यान एका वृद्ध शेतकऱ्याला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. अपघातात गंभीर जखमी झालेल्या त्या शेतकऱ्याला तात्काळ उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आले. मात्र रुग्णालयात CT स्कॅनची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे रुग्णाचे योग्य निदान होऊ शकले नाही. घटनेच्या वेळी उपस्थित डॉक्टर आणि ब्रदर कर्मचारी उपचार करत होते, पण त्यांच्या अंगावर शासनाने ठरवलेला ड्रेस कोड नव्हता. तसेच गळ्यात ओळखपत्र सुद्धा नव्हते. याच दरम्यान सुरक्षा रक्षक आपले कर्तव्य बजावत असताना तोंडात मावा चघळत असल्याचे दिसून आले. ही देखील गंभीर बाब असल्याचे आणि शिस्तभंगाची बाब मानली जात आहे. तर दुसरे कर्तव्यावर असलेले डॉक्टर बाराते सुमारे 10 मिनिटांनंतर हॉस्पिटलमध्ये आले. ते देखील साध्या टी शर्टमध्ये होते. शासनाच्या नियमानुसार ठरवलेला पोशाख त्यांनीही परिधान केलेला नव्हता. अशा प्रकारचा हलगर्जीपणा आणि शिस्तभंग सरकारी आरोग्य यंत्रणेबाबत गंभीर प्रश्न निर्माण करत आहे. या प्रकरणी संबंधितावर कार्यवाही कोण करणार, हा आता नागरिकांमध्ये मोठा प्रश्न ठरला आहे. AR news Marathi, Rupesh Dolare, Tuljapur.
मग तुमचं कार्ड कुठं आहे गळ्यातलं? तुम्ही डॉक्टर कसं ओळखायचं आम्ही? हां.
सुई लावायची मला.
तुमचे कार्ड आहे का नाही? कार्ड दिलेत का नाही? मध्ये कशाला ठेवायचे? बाहेर ठेवायचे.
अहो, पडा लागले सारखं.
तसं नाही ते. कसं ओळखायचं तुम्ही कोण आहेत, काय आहेत?
नियम आहे की माझं नाव आहे ना इथं.
मग कार्ड, कार्ड.
कार्ड काय, कॅप आहे, नेम आहे, समजा बॅच आहे.
अहो, कार्ड काय मध्ये ठेवायसाठी दिलं का तुम्हाला?
कार्ड कशासाठी?
कार्ड बाहेर ठेवायचं.
समजा ओळखीचं नाव वगैरे आहे ना.
तसं नसतं हो. तुमच्या तोंडात मावा आहे म्हणलं उघड उघड.
नाव नाही.
हा, मग काय आहे? काय आहे तुम्ही?
काय नाही.